ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात भाजपा अधिक बळकट होणार, आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके. भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांच्या बहुआयामी नेतृत्वात भारतीय जनता पार्टी अधिक बळकट होईल आणि सामान्य माणसालाही न्याय मिळेल, आपलं पण वाटेल यात शंका नाही, असे ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांच्या नागरी सत्कार व वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाच्या कार्यक्रमाप्रसंगी आपले विचार व्यक्त करताना महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री व आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी प्रतिपादन केले व ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. रायगाव येथे दिनांक 19 जून गुरुवारला हरेकृष्ण मंगल कार्यालय येथे ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांचा नागरी सत्कार व अभिष्टचिंतनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आयोजन समितीच्या वतीने ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्वच पक्षाच्या वतीने, संघटनाच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार व अभिष्टचिंतन देण्यात आले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजन कोले यांनी प्रफुल्ल चव्हाण यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. इतरही मान्यवरांनी आपले मत प्रदर्शित केले. नागरी सत्कार व वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाला उत्तर देताना ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण म्हणाले की, माझ्याबाबत ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या तेवढा मी काही मोठा नाही, मीही सामान्य माणूस आहे. परंतु यापुढे जबाबदारी वाढली असून जबाबदारीनेच काम करेल व सर्वसामान्यांना सोबत घेऊन प्रवाहात आणून त्यांच्याही न्याय हक्कासाठी काम करेल. आयोजन करण्याचे त्यांनी आभार मानले. कार्यक्रमाला चित्तरंजन कोले, डॉक्टर कुणाल भोयर, संजय काकडे, प्रवीण कोकाटे, अनिल राजूरकर, दिलीप कन्नाके, विनोद काकडे, विनय मुनोत, घनश्याम चांदेमामा, बाळासाहेब धुमाळ, छायाताई पिंपरे, गणेश देशमुख, इम्रान पठाण, प्रज्वल जगताप, उषाताई भोयर, विद्याताई लाड, मनोज भोयर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी अभिजित कदम मित्रमंडळ, ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण मित्रमंडळ, वकील संघ, भाजपा तालुका रायगाव यांच्यासह विविध संघटनांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चित्तरंजन कोले यांनी तर संचालन निखिल राऊत तर आभार वैभव पंडित यांनी मानले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.